तालुक्यात व परिसरातून भाडे तत्वावर वाहने घेऊन दरमहा भाड्याचे आमिष दाखवून वाहनधारकांची फसवणूक करणाऱ्या संशयितास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून शहर पोलिसांच्या डीबी पथकाने वीस लाख रुपये किमतीचे नऊ वाहने जप्त केल्याची माहिती दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास ती शिरपूर शहर पोलीस ठाण्यात शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. मुकेश अशोक लोहार, राहणार आमोदे, तालुका शिरपूर असे संशयिताचे नाव आहे. या प्रकरणी राहुल संतोष बावा, राहणार ऐलापूर, तालुका शिरपूर यांनी त्यांच्याकडील एम एच झिरो चार एफ ए झिरो आठ अडुसष्ट क्रमांकाची स्कॉर्पिओ व एम एच झिरो चार ए वाय अठ्ठेचाळीस चौदा क्रमांकाची बोलेरो पिकअप तालुक्यातील आमोदे येथील संशयित मुकेश अशोक लोहार याने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सोनगीर टोल नाक्यानजीकच्या रस्ते बांधकामासाठी सव्वीस हजार रुपये देण्याचे आश्वासन देऊन भाडे तत्वावर घेऊन सुरुवातीला एक महिन्याचे भाडे दिल्यानंतर उर्वरित पैसे न देता वाहनेही परत केली नसल्याने व इतरही अनेक जणांची अशा प्रकारे फसवणूक केल्याची तक्रार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. सदर गुन्ह्याचा तपास डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade हे करीत असताना डीबी पथकाने संशयित मुकेश अशोक लोहार यास ताब्यात घेत अटक केली. त्यास न्यायालयात हजर करून दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळवत शहर पोलिसांनी डीबी पथकासह तीन पथकांची स्थापना करून शोध मोहिमेत त्याच्या ताब्यातून परस्पर विल्हेवाट लावलेल्या Scorpio, Swift, Ciaz, Xcent, Bolero pickup अशा वीस लाख रुपये किमतीच्या नऊ चारचाकी वाहने हस्तगत केली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Kishorkumar Pardeshi, P S I Sandeep Darwade व डीबी पथकातील police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Prashant Pawar, Govind Koli, Vinod Akhadmal, Manoj Mahajan आदी अंमलदारांनी केली आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे राहुल संतोष बावा, राहणार अ, अहिल्यापूर, शिरपूर यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्याकडे एक स्कॉर्पिओ आणि एक बलेरो कार होती. त्या बलेरो बलेरो गाडी होती, ती त्यांनी भाड्याने अ, मुकेश अशोक लोहार, राहणार आमोदा, शिरपूर याला सव्वीस हजार रुपये भाड्याने दिलेली होती आणि सव्वीस हजार रुपये भाड्याने प्रत्येक गाडी ठरलेली होती. एक महिना त्यांनी भाडे दिल्यानंतर इतर अ, महिन्यांना भाडे देणं बंद केलं आणि गाड्यासुद्धा दाखवत नव्हता. म्हणून मग अ, दोन तीन महिने झाल्यानंतर यांना शंका आली, म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे तक्रार दिल्यानंतर तक्रारीमध्ये अ, असं निष्पन्न झालं की सदर आरोपीने या गाड्या कोणाला तरी दुसऱ्याला पुन्हा भाडेतत्वावर दिलेल्या आहेत. त्याबाबत चौकशी केली असता आरोपीने आणखी इतर सहा ते सात लोकांच्या गाड्या इतर ठिकाणी भाडेतत्वावर दिल्याचे निष्पन्न झाले आहे.
दाखल झाल्यानंतर सदर प्रकरणामध्ये आम्ही तीन टीम वरिष्ठांच्या आदेशान्वये नेमून सदरबाबत अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी गोपनीय माहिती मिळाली त्याच्या आधारे टीम पाठवून त्यांच्याकडनं एकूण नऊ गाड्या रिकव्हर करण्यात आल्या आहेत, ज्याच्यामध्ये P S I Darode, police हवालदार रोकडे, पोलीस हवालदार आखडमल, अ, योगेश दाभाडे, विनोद आखडमल तसेच त्यांचे सहकारी व इतर अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून व अथक प्रयत्नातून दोन दिवसामध्ये सर्व गाड्या रिकव्हर करण्यात आल्या आहेत. तसेच अजूनही येत्या एक दोन दिवसामध्ये दोन ते तीन गाड्या रिकव्हर होणार आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करू इच्छितो का सदर आरोपी आरोपी या याने वेगवेगळ्या नावाने व चुकीच्या पद्धतीने लोकांची फसगत केलेली आहे. कोणाची काही तक्रार असल्यास किंवा असं त्यांनी फसवलेले असेल तर शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे आपण संपर्क साधावा. धन्यवाद.